Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला आज सांगते आहे एका यूट्यूबरची एका यूट्यूबरने सांगितलेलं आहे की मी माझी बायको सतत नि सतत माहेरी जाण्यासाठी रट लावत आहे आणि सारखी तिची इच्छा आहे की मी माहेरीला जायला पाहिजे म्हणून. तर त्याबद्दलचं त्या दादांचं म्हणणं आहे की बाबा ही चालली आहे आणि हिला जाऊ द्यायचं, जायचं आहे तर. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही जे म्हणत आहे की बायकोला माहेरी जायचं आहे, तर माहेरी जायची पण इच्छा होते आणि तिची मुलगी आता सध्या लहान आहे, मान्य आहे की ती चार वर्षाची मुलगी आहे आणि ती बालवाडीमध्ये आहे सध्या म्हणून. पण तुमचं पण तर चुकतं आहे ना, तुम्ही पण तर काय करता आहे, रमी खेळ खेळता आहे. रमी खेळ खेळल्याने कुणाचं भलं झालेलं आहे? आजपर्यंत एखाद्या व्यक्तीला तरी तुम्ही पाहिलेलं आहे की रमी खेळ खेळून खूप तो कोट्यावधी झालेला आहे किंवा लाखात खेळलेला आहे म्हणून? जे जवळचे पैसे असतात ते पण जाते. इतके मोठे यूट्यूबर आहेत ते पण कुठे जर याच्यामध्ये रमीमध्ये पैसा खर्च करत असेल, त्यांना पण त्यांची पण मानसिक स्थिती काय झालेली आहे आपण बघतोच आहे कितीतरीदा. आता हे सचिन तेंडुलकर यांनीसुद्धा रमी खेळाबद्दलची एक ॲडव्हर्टाईज केली होती, तर लोकांनी त्यांना भीकमाग्या म्हटलेलं होतं आणि काही लोकांनी तर त्यांना पैसा कलेक्ट करून दिलेला होता आणि मदत म्हणून दिलेली होती, कारण हा खूप गरीब झालेला आहे. त्याच्या मागचं रिझन हे होतं की लोकांना माहिती आहे की रमी खेळ हा चांगला खेळ नाही आहे, जुगार आहे एक प्रकारचा आणि ह्या जुगारामध्ये चांगल्या चांगल्याचं लाईफ खराब होते. कुठलाही जुगार खेळताना काही दिवसपर्यंत पैसा येताना दिसतो आणि लगेच जाताना कसा जातो हे तुम्हाला माहितीसुद्धा पडणार नाही. तुम्ही गरीब आणि मीडियम क्लासमधले लोकं आहेत, तुम्हाला वेळेवर आणणे आणि वेळेवर कमवणे, वेळेवर खाणे अशी तुमची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे काही तुमचा जो पैसा आहे तो तुम्ही त्या जुगारमध्ये खर्च करता किंवा जुगारामध्ये लावता आणि तुम्ही आज करून बसता की मला आज ना उद्या भेटणार आहे. असं करता करता दिवस लोटते, आठवडे लोटतात, महिने लोटतात, पण त्या जुगाराचा छंद काही सुटत नाही. त्याच्यामुळे तुमचं लाईफ खराब होऊ शकते. तुमची बायको जेव्हा तुम्हाला सतत नि सतत म्हणत आहे की काय तुम्ही जुगार खेळताय, काय तुम्ही ते रमी खेळ खेळताय, त्याच्यामध्ये कुणाचं भलं झालेलं आहे, तर बायकोचं पण ऐकायचं ना. अरे तुम्ही सगळ्यांच्या विरोधात जाऊन जेव्हा बायकोला एक्सेप्ट केलं, चुकी घडली होती तिच्या हाताने आणि त्यावेळेला तुम्ही एक्सेप्ट केलं, तर तिला नांदवायची जिम्मेदारी पण तुमचीच आहे. आणि गरजेचं नाही आहे की तुम्हाला डबा दिलाच पाहिजे म्हणून. मान्य आहे की बायकांनी सदैव घर साफसफाई केली पाहिजे घराची आणि सकाळी उठलं पाहिजे, साफसफाई केली पाहिजे, सगळ्यात चांगल्या प्रकारे स्वच्छता ठेवली पाहिजे घरामध्ये, नवऱ्यासाठी जेवणाचं केलं पाहिजे. पण तुम्ही एक दिवस कामाला जाता आणि दोन दिवस जात नाही, त्यामुळे ती बाई काय करणार आहे? बाईला वाटते की नवरा तर काही कामाला जात नाही आहे, त्याच्यामुळे ती काही स्वयंपाक करत नाही आहे, ती लेट लतीफ स्वयंपाक करते. जर तुम्ही तुमचं जर रोजचं असलं की नाही बा रोजच जाणे आहे आपल्याला कामाला आणि त्याच्यानुसारच आपल्याला मग ती बाई त्याचं नियोजन करेल आणि रोज तुम्हाला बरोबर टिफिन बनवून देईल. आता तुम्ही टिफिनचं घेऊन बसला आहे, त्याच्यावरच मी बोलते आहे की तिचंही कधी कधी दुखत असेल, ती पण एक माणूसच आहे, तिला पण दुखणं येतच असेल, तिची पण इच्छा अशी होत असेल की काय करावं. बाईलाही काही कमी टेन्शन नसतं, जसं तुम्हाला टेन्शन आहे तसं बाईला पण टेन्शन आहे. पण तुम्ही बाईचं टेन्शन समजून घेत नाही आहात. तुम्ही सदैव सदैव तेच दाखवणं चालू केलेलं आहे आजकाल. गॅस पुसला नाही, गॅसच्या अवतीभोवती भांडे पडलेले आहेत, हे उचललं नाही तिने, कपडे उचलले नाही तिने, राडा उचलला नाही तिने, घर स्वच्छ केलं नाही तिने. हे सगळं तुम्ही जेव्हा सांगत आहे तर हे तुम्हाला शोभलं पाहिजे. कसं आहे ना, संसार दोघांचा आहे, दोघांनी मिळून करायला पाहिजे. गरजेचं नाही आहे की बाईनेच केलं पाहिजे म्हणून. मान्य आहे की माणसाची जात बाहेरचं काम करते, घरच्या बाईने घर सांभाळायला पाहिजे, घर स्वच्छ ठेवायला पाहिजे. लक्ष्मी आहे ही, कधी येते आहे कधी जाते आहे, असा सगळा प्रकार होतो आहे. त्याच्यामुळे घर स्वच्छच ठेवायला पाहिजे, हे सगळं मान्य आहे. पण कधीकधी त्या बाईचंही दुखणं कुठे ना कुठे जास्त होत असेल, त्याच्यामुळे तिला इच्छा नसेल होत करायची काम, तर तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे. या गोष्टी सोशल मीडियावर दाखवण्यासारख्या नाही आहे किंवा सांगण्यासारख्या नाही आहे. त्यात आयुष्य दोघांचंही आहे, चांगल्या गो गोडी गुलाबीने जगा जगता आलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने राहता आलं पाहिजे. तुमचा प्रपंच काही खूप मोठा प्रपंच नाही आहे, नवरा बायको आणि एक छोटीशी मुलगी आहे. त्याच्यामुळे पुढे भरपूर तुमचं आयुष्य पडलेलं आहे. आज तुम्ही रमी खेळामध्ये इतका पैसा जर खर्च कराल, आलेली तुमच्याजवळ जे काही अमाऊंट येते आहे ती जर खर्च कराल तर तुमच्याजवळ राहणार काय आहे शिल्लक? आणि तुमचं वयच किती झालेलं आहे. आज मेहनत कराल तर उद्या तुम्हाला पोटभर खायला मिळेल. आजच जर तुम्ही कडकीने जिंदगी काढाल तर पुढे चालून तुमच्याजवळ काय राहणार आहे? म्हातारपणा कसं निघणार आहे? आपला स्वतःचा जीव आपल्या हातात आहे, आपलं स्वतःचं काम आपल्या हातात आहे. आपल्याला जितकं जास्त करता येईल काम तेवढं जास्त या वयामध्ये करता आलं पाहिजे. शरीर जास्त धष्टपुष्ट वाढून काही अर्थ नाही राहत. तर ही गोष्ट आहे राजूभाऊ आणि पिंकी मिसाळ या दोघांची आहे. यांचे दोघांचे व्हिडिओ मी बरेच दिवसापासून बघते आहे. मध्ये मध्ये मी ॲक्टिव्ह नव्हती, पण जेव्हा वेळ मिळाला किंवा माझ्यासमोर जर व्हिडिओ आले तर मी नक्कीच बघते. तशा वेळेला हे दादा नेहमी सांगत आहे की माझी बायको नेहमी बायकोचं गुऱ्हाळ क करतायत की माझी बायको हे काम करत नाही, माझी बायको ते काम करत नाही, सकाळी दहा वाजता उठते आणि दहा वाजता उठल्यानंतर ती अशी बसून राहते, मग ती काम करत नाही. तर बरोबर आहे ना, तुमचं रोजचं जर काम असलं, एखाद्या व्यक्तीचं रोज माहिती आहे की हा व्यक्ती फलाण्या फलाण्या कामाला जातो आहे आणि रोज त्याला सकाळी सात वाजता द्यावा लागतो डबा, तर बाईची जात निश्चित देणार. पण तुम्ही एक दिवस जाता, चार दिवस घरी राहता, तर त्या ती बाईला काय विचार येईल? त्या बाईला तर हाच विचार येणार ना की आजही माझा नवरा कामाला नाही चालला म्हणून. आणि तुम्ही हे सगळं बाईच्या जातीबद्दलचं एवढं बोलणं किंवा सांगणं हे चुकीचं आहे ना. सांगा तुम्ही, आम्ही हे नाही म्हणणार की तुम्ही बाईची जात चुकी करत आहे तर त्याच्यावर तुम्ही <clears throat> त्याच्यावर तुम्ही पॉलिश करा, हे नाही सांगणार आहे. आम्ही हे नक्की सांगू की संसार दोघांचा आहे, दोघांनी मिळून मिसळून करायला पाहिजे, हसून बोलून राहिलं पाहिजे. तुम्ही सदैव आणि सदैव बाईच्या जातीचं सांगत असाल आणि तुम्ही तिथंच जर सतत सतत गुऱ्हाळ करत असाल तर त्या बाईलाही राग येते आणि त्याच्याचबद्दल तुमचे व्हिडिओ राहतात. आणि जे काही तुम्ही म्हणत आहे की आमचे व्हिडिओ पण कमी येतात आहे, आता व्हिडिओ पण जास्त येत नाही, त्याच्यामुळे त्याचा मोबदला पण आम्हाला मिळत नाही आहे, तर बरोबर आहे ना, काम करता करतासुद्धा व्हिडिओ काढता येते, नाही काढता येत हा काही प्रश्न नाही आहे. भरपूर लोकं असे आहेत की जे कामाला जातात आणि काम करता करता व्हिडिओ काढतात. धनगरी जीवनचं बघा, ते सुद्धा काम करता करता व्हिडिओ बनवतात, स्वयंपाक करता करता व्हिडिओ बनवतात. नाही बनवत असं नाही आहे. कुठलंही काम असो, ते छोटं मोठं हे काही राहत नाही. काम मिळणं गरजेचं आहे आणि काम मिळण्यासाठी आपल्याला हातपाय हलवणे गरजेचं आहे. आपण जर हातपाय हल हलवणार नाही, शोध घेणार नाही, कुठल्याही कामाला आपण जाण्याचं टाळाटाळ करू तर कुठलंही काम आपल्याला मिळणार नाही. शरीर वाढवल्याने बुद्धी वाढत नसते. बुद्धीचा विकास करणे हे फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्या बुद्धीला चालना देत राहायला पाहिजे. पण चालना देण्याचं कारण असं नको व्हायला पाहिजे की बाई आपण जुगार खेळायला पाहिजे, आपण रमी खेळायला पाहिजे आणि त्याच्यातून आपण एक ना एक दिवस निश्चित खूप मोठं बनू म्हणून, असं काही नसतं. हे सगळं फक्त काल्पनिक होऊ शकतं. हे फक्त आपण स्वप्न पाहू शकतो, याशिवाय दुसरं आपल्याजवळ काहीच मिळू शकत नाही. त्यासाठी आपल्याला मेहनत करणे फार गरजेचं आहे. आणि मेहनतीचा पैसा खूप काळ टिकतो, मेहनतीचा पैसा नेहमीच टिक टिकतो. आणि हे जे मिळवलेला पैसा राहतो, एखाद्या ठिकाणचा म्हणा, एखाद्या जुगारामधून म्हणा, सट्टामधून म्हणा, जो काही पैसा मिळतो तो पैसा फार काळ टिकत नाही, कारण ती एक लत लागून जाते आणि तुम्हाला पण ती लत लागून गेली आहे. सदैव रात्री रमी खेळत राहणे, सकाळी वेळाने उठणे, बायकोला टेन्शन येते या सगळ्या गोष्टीचं की माझा नवरा सतत सतत रमी खेळत राहतो, घरामध्ये दुर्लक्ष होते. या सगळ्या कारणाने तिला पण वाटत असेल की चार दिवसासाठी मी माहेरी गेली पाहिजे म्हणून, आणि तुम्हाला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटत आहे. तर सोबत घेऊन जायचं आपल्या बायकोला, भेटभलाई करून द्यायची, पट्टा आहे तर राहायचं तुम्ही तिथे एक दिवस, आणि नाही पटत आहे तर आपल्या बायकोला घेऊन माघारी येऊन जायचं. आणि राहिला प्रश्न की एका दिवसाचं एका दिवसाचं गेल्याने खूप खूप काही तुम्ही तसेही घरीच राहता, तसेही तुम्ही काही खूप काही कामाला व्यवसायाला जात नाही. त्याच्यामुळे हे म्हणणं चुकीचं आहे तुम्हाला की ही सतत सतत नात करते आहे, सतत सतत ती हेच म्हणते आहे की मला माहेरी जायचं आहे म्हणून. पण असं काही नसतं. स्वतःला स्वतःची समजदारी घेणं फार गरजेचं आहे. सतत सतत बायकोची बदनामी करणं किंवा सतत सतत नवऱ्याची बदनामी करणं हे फार चुकीचं आहे, हे तुम्हालाही कळतं. आज तुम्ही यूट्यूबला खूप जुने आहेत, आज तुम्हाला दोन तीन वर्ष झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे. आपण प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक गोष्टीचं व्हिडिओ टाकू तर लोक आज ना उद्या बोलणार आहे म्हणून. आणि तुम्ही प्रत्येक वेळेला हेच सांगत आहेत की माझी बायको म्हणते माहेरी जायचं आहे, माझी बायको म्हणते माहेरी जायचं, तर घेऊन जायचं ना एक दिवस सोबत, त्यात काय मोठी गोष्ट आहे.
आपण कुठलं कामकाज असलं तर जातोच ना, तसंच घेऊन जायचं, आपल्यासोबत घेऊन जायचं आणि आपल्यासोबतच घेऊन यायचं. त्याच्यामुळे तिलाही राग येणार नाही आणि तुम्हाला पण राग येणार नाही. तुमचं पण काम होऊन जाईल, तिचं पण काम होऊन जाईल, तिचं पण भेटभलाई होऊन जाईल, तुमची पण भेटभलाई होऊन जाईल, मनमोकळं होऊन जाईल. चार लोकांचे चार शब्द चांगले ऐकायला मिळाले तर ऐकायचं, नाही पटलं तर सोडून द्यायचं जिथल्या तिथे. त्या गोष्टीचं आपण कशाला भांडवल उभं करायचं. जीवन चांगलं आहे, चांगलं जगता येतं, फक्त आपल्या माणसाचे विचार चांगले पाहिजे. आणि तुम्ही जे रमीचा खेळ खेळताय हा खेळ काही खूप चांगला नाही आहे. इथे कोणीही टिकलेला नाही आहे. तुम्ही माझा एकट्याचाच नाही तर तुम्ही कुठल्याही व्यक्तीचा विचार करून बघा किंवा विचार घेऊन बघा, तुम्हाला नक्की कळेल की रमी खेळ म्हणा किंवा जुगार म्हणा, सट्टा म्हणा, हा कुठलाही खेळ चांगला नसतो. याच्यामध्ये तुमच्याबद्दलची लोकांमध्ये हीनभावना निर्माण होईल. त्यामुळे तुमचे व्हिडिओ बघताना लोक हाच विचार करेल की हा जुगार माणूस आहे, हा सट्टा खेळणारा माणूस आहे. काय तुमची त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे? आज मुलगी छोटी आहे आणि आज तिला खर्च कमी लागत आहे, पण उद्या शाळा आहे, तुमच्या इथे शाळा आहे, पुन्हा तुम्हाला त्या मुलीचा खर्च उचलावं लागेल. मग ते खर्च तुम्ही कसं मेंटेन करणार? असं फक्त बोलून किंवा व्हिडिओ काढून चालत नसते ना. राजूभाऊ, तुम्ही स्वतः समजदार आहात, तुम्हाला भल्या भरपूर काही माहिती आहे सगळ्या गोष्टीबद्दलची. मग तुम्ही जर अशा चुकीच्या मार्गाने जाल, आधी तुम्ही ते बाई तुमची बायको चालली गेली होती तेव्हा तुम्ही दारूच काय प्यायला लागले होते, ते थोडंफार कमी झालं आहे किंवा नाही झालं आहे हे तुमचं तुम्हालाच माहिती आहे. आता जुगाराचा छंद आहे, मग हा छंद बाईच्या जातीने कितपर्यंत घेऊन चालावा, कितपर्यंत समजून घ्यावं तुम्हाला? तिलाही वाटते की माझ्या नवऱ्याने दोन शब्द चांगलं बोलावं, चांगलं राहावं. आणि तुम्ही येऊन जाऊन जर जुगारामध्ये किंवा मोबाईलमध्ये सतत नि सतत राहत असाल तर बायकोने तरी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? बघा तुम्हाला काय पटतं ते. मला त्या व्हिडिओमार्फत सुचलं की बा आपण त्याच्यावर बोलावं आणि आपल्या बोलण्याने जर कुठल्या व्यक्तीला जर चांगलं मार्गदर्शन मिळते आहे तर नक्कीच आपण तिथे बोलतो. जुगार खेळणं हा काही खूप चांगला खेळ नाही आहे, तर प्लीज रमी खेळ खेळू नका आणि आपल्या संसारामध्ये नीट लक्ष द्या. कामं भरपूर असतात, कुठलंही काम छोटं मोठं नसते, करायला काही हरकत नाही आहे आणि आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगा. तर चला मंडळी, कसा वाटला माझा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटते, रमी खेळ खरंच चांगला आहे का ते पण तुम्ही मला कळवा, मेसेजद्वारे नक्कीच कळवा. मी तुमच्यापासून हीच अपेक्षा करते, कारण अशा व्हिडिओने काय होतं ना, चार लोकांना समज मिळते, त्यासाठीच आपण तो व्हिडिओ बनवत असतो. त्याच्यानुसारच आपल्याला काही घेता येईल का कोणाकडून, आपण ह्या विचारानुसार आणि काय सांगता येईल का कोणाला चांगले दोन शब्द, या विचारानुसारच मी व्हिडिओ बनवत असते. तर धन्यवाद, नक्कीच सांगा, तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. तर धन्यवाद.